नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. दोन हजार पंचवीस अमावस्या अमावस्या प्रारंभ वीस वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी चालू होत आहे व अमा अमावस्या समाप्ती एकवी अमावस्या समाप्ती रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी चालू होत आहे व अमावस्या समाप्ती दिनांक एकवीस न एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी उ उत्तर रात्री एक वाजून चोवीस मिनिटांनी संपत आहे. या दिवशी आपल्या घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ आणि गोमूत्र, लिंबू टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे. सर्व यंत्र वाहने घर स्वच्छ करून नारळ आणि सात वेळा उतारा करून घ्यावा. अमावस्येच्या दिवशी या खूप महत्त्वाच्या सेवा आहेत, ह्या आवर्जून कराव्या. अमावस्या म्हणजे सर्वपितृ अमावस्या. आज या दिवशी दत्तप्रभू अप्पलराज व सुमती यां माता यांच्या घरी भिक्षेसाठी आले होते आणि सुमती मातेस वर दिले की श्रीपाद श्रीवल्लभ या अवतारात सुमती मातेच्या पोटी जन्म घेणार आहे. आपल्या घराजवळ मारुतीचे मंदिर असल्यास किंवा शनिवारी त्यांचा आपल्या घराजवळ मारुतीचे मंदिर असल्यास व अमावस्या किंवा शनिवारी त्यांचा नारळ, विडा, दक्षिणा, सुपारी ठेवून मान सन्मान करावा व प्रार्थना करावी की आमच्या घरातील सर्व क्लेश आणि दुःख दूर करून आमच्या घरामध्ये प्रगती व्हावी. अमावस्येला करण्याची विशेष आजची सेवा मी तुम्हाला सांगणार सांग सांगत आहे. अमावस्येच्या दिवशी करायची विशेष सेवा. सकाळी सकाळी लवकर उठावे. पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर जावे, नाहीतर आपण आपल्या घरामध्ये पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगंग लावून घ्यावे आणि स्नान करावे. आपल्या घराच्या सुरक्षतेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी, पांढरी पिवळी मोहरी किंवा पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गासूत म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने आपल्या घरातली वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेंपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ आणि खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती किंवा कुटुंबातील व्यक्तींचा घराचा मुक दुकानाचा नारळ घेऊन व त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. आपल्या घरातील ऑफिस लाईन ऑफिस असेल, दुकानातील जाळे वगैरे म्हणजे घरा आपलं व्य व्यवसाय असेल त्या ठिकाणी सर्व जाळे काढून घर स्वच्छ साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत ज थोडे जाळे मीठ टाकून हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून केंद्रातील उपलब्ध श्रीनिवास फ्लोअर क्लिनरचे फिनेलने घर स्वच्छ पुसून घ्यावे. आपल्या घरातील हळद व एकत्र गोमूत्र करून आपल्या घराचा उंबरठा हळदीने लेपन करावा.
आपले वाहन स्वच्छ धुवून घ्यावे. त्यावर नारळ उतारा हा सा हा सात वेळा करावा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून उतारा करताना हे हे वा जागेवर जा चालू ठेवावे. हे नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा व तसेच मोहऱ्यावर वल्गासूत अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्यांच्या पिशवीमध्ये ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने ठेवावे व वाहनास वाहन केसारी बांधावी. घर, दुकान, ऑफिस, वाहन यांना आसोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला आसोला नारळ किंवा कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ मंत्र आणि श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ घ्यायची आहे. स्वामी समर्थ मंत्राची एक माळ घ्यायची, शाबरी मंत्राची एक माळ घ्यायची, नवनाथ मंत्राची अकरा वेळा, कालभैरव अष्टक अकरा वेळा, वल्गासूत अकरा वेळा करावे. गोरक्ष चिंच असलेला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पूर्व पुडीसहित बांधावे व जर अगोदरचे बांधले असेल तर वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीमध्ये सोडावे. आसुला नारळ हा कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, ते काढून टाकावे व कचऱ्यात टाकून द्यावे. त्या श पुढच्या शनिवारी पुन्हा नवीन कोहळा आसोला नारळ लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय आपण करावा. आपल्या घरामध्ये आपण हिरण्यदान नक्की करावे. अमावस्येच्या दिवशी ज्यांचे वडील नाही त्यांनीच करावे. हिरण्यदान ज्यांचे वडील नाही ना त्या व्यक्तींनीच करावे. अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबाराच्या दरम्यान जानवे जोड सव्वा पावशेर पेढे अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू आपण ब्राह्मणाला दान देणे. प्रसाद म्हणून पेढा घरा पेढा परत केल्यास खाऊ नये. आपल्या घरामध्ये शांतता राहण्यासाठी एक नारळ सोलून देवाजवळ ठेवावे, शेंडी देवाकडे करावी व एक रोज सकाळी संध्याकाळ एक मंत्र एक एक मन ए श्री स्वामी समर्थ शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक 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 असे सात कापूर त्या नारळावर जाळावे. कापूर जाळत असताना श्री स्वामी समंत्र समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमेला व अमावस्येला हा तो नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद म्हणून खावा व नारळ खराब निघाल्यास विसर्जन करावे. शक्यतो परान्न अमावस्येच्या दिवशी घेऊ नये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.